नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
पन्हाळगडावर शिवसेना उबाठा पक्षातर्फे 351वा शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा आज पन्हाळगडावर शिवसेना पक्षाच्या वतीने सलग तिसऱ्या वर्षी मोठ्या उत्साहात पार पडला. सकाळी 7 वाजता ध्वजपूजनाने या ऐतिहासिक सोहळ्याची सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या उत्सव मूर्तीला शास्त्रोक्त पद्धतीने जलाभिषेक व दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर शिवमंदिरातील अश्वारूढ शिवमूर्तीला अभिषेक घालून विधिवत पूजा व आरती करण्यात आली. आरतीनंतर महाराजांना पारंपरिक पद्धतीने गारद दिला गेला. यावेळी ढोल ताशांच्या गजरात, तुतारीच्या निनादात आणि हलगीच्या ठेक्यावर पारंपरिक मर्दानी खेळांची मनमोहक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पालखी सोहळा शिवमंदिर ते अंबाबाई मंदिर पर्यंत संपन्न झाला. यावेळी संजय पवार, विजय देवणे, संजय चौगले, दिनेश साळुंखे, राहुल माळी, आसिफ मोकाशी, बाजीराव पाटील, हर्षल सुर्वे, विशाल देवकुळे, प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, अवधूत साळुंखे, विकी मोहिते यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. maza maharashtra news, kolhapur.